नमस्कार आपण पाहत आहात महाराष्ट्र नंदन न्यूज 24 फोर बातमी अशीची बदल घडवेल परिवहन आयुक्त कार्यालय मुंबई महाराष्ट्र राज्य यांच्याद्वारे महाराष्ट्रात सर्व प्रादेशिक परिवहन कार्यालय यांना सूचित करण्यात येते की दोन हजार एकोणीस पूर्वीचे जे वाहन नोंदणीकृत झालेले आहे अशा वाहनांना एच एस आर पी म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट वाहनवर बसवणं बंधनकारक केलेलं आहे तरी महाराष्ट्रातील सर्व प्रादेशिक परिवहन कार्यालय यांना सूचित करण्यात येते की शासनाची अंमलबजावणी त्वरित करण्यात यावी अशी माहिती सचिन बोदले सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी नाशिक यांनी दिली मी सचिन बोदले सहायक प्रादेशिक परिवहन अधिकारी नाशिक प्रादेशिक परिवहन कार्यालय नाशिक यांच्यातर्फे हाय सिक्युरिटी नंबर प्लेट दोन हजार एकोणावीस पूर्वीच्या नोंदणीकृत वाहनांसाठी एकतीस मार्च वीसशे पंचवीस पूर्वी लावून घेण्याच्या शासनाच्या निर्णयासंबंधी आपणास माहिती देऊ इच्छितो आज नाशिकमध्ये एफ टी ए कंपनीला शासनाने अधिकृतपणे सदर नंबर प्लेट बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये टेंडर दिलेले असून एकूण अठरा सेंटर नाशिकमध्ये आत्ता ॲक्टिवेट आहे आणि त्यामधून एक हजार दोनशे वाहनांना या नंबर प्लेट लावून झालेले आहेत तसेच दोन हजार सातशे वाहनांचे ॲप्लिकेशन या संबंधात आलेले आहेत लक्षात घेण्याची गोष्ट ही आहे की महाराष्ट्र परिवहन विभागाच्या अधिकृत वेबसाईट म्हणजेच एच टी टी पी एस ट्रान्सपोर्ट डॉट महाराष्ट्र डॉट जी ओ वी डॉट इन किंवा झोन वाईज वेबसाईट रिडायरेक्ट डॉट एच टी एम एल याच वेबसाईटवरनं आपण सदर ॲप्लिकेशन करावे तसेच टू व्हीलर आणि ट्रॅक्टर करता चारशे पन्नास रुपये प्लस जी एस टी थ्री व्हीलरसाठी पाचशे रुपये प्लस जी एस टी आणि फोर व्हीलरकरता सातशे पंचेचाळीस रुपये प्लस जी एस टी हा शासनाचा अधिकृत रेट आहे ज्यावेळी आपण या अधिकृत वेबसाईटवरती ॲप्लिकेशन करता त्याच वेळेला सदरची किंमत ही प्रत्येक वेबसाईटवर येते तेवढीच पैशांची आपल्याला आवश्यकता आहे अन्य पैशांची कोणी मागणी केल्यास कृपया ती देण्यात येऊ नये तसेच या वेबसाईटकरता आपल्याला या सोबत एक छोटी लिंक आम्ही देत आहोत त्या लिंकमध्ये ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करावे कुठे करावे यासंबंधितली पूर्ण माहिती आम्ही आपणास देत आहोत धन्यवाद